नमस्कार, स्वागत आहे आपलं Kusthi Hach Dhyas YouTube चॅनलमध्ये. खेळ लाल मातीतला महाराष्ट्र केसरीचा थरार गेले 29 जानेवारी ते 2 फेब्रुवारीपर्यंत चालू असणारा हा महाराष्ट्र केसरी रणसंग्राम. त्या रणसंग्राममध्ये कोण होणार या थार गाडीचा मालक, कोण होणार या बुलेरो गाडीचा मालक, कुणाला मिळणार बुलेट गाडी, कोणाला मिळणार स्प्लेंडर गाडी, अशा अनेक बक्षिसाचा मानकरी कोण होणार अशी उत्सुकता सर्वांना लागून राहिली आणि आता ही उत्सुकता शिगेला पोचली आहे. सायंकाळच्या सत्रात एक तुफानी लढती होणार आहे. ते आपणाला आमचे मार्गदर्शक Kusthi Hach Dhyasचे हितचिंतक कुस्ती पवार सर यांच्यातून ह्या लॉट संदर्भात जाणून घेऊया.
नमस्कार. 2025चा महाराष्ट्र केसरी कोण होणार ही उत्सुकता लागलेली आहे. आजचं चौथ्या दिवसातलं सायंकाळचं सत्रामध्ये मातीविभाग महाराष्ट्र केसरीसाठी महेंद्र गायकवाड हा सोलापूर जिल्ह्यातील सिरसीचा आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलन तो पुण्याला सराव करतो. अर्जुन अवॉर्ड काका पवार यांचे पट्टे आहेत. 2023चा तो उपमहाराष्ट्र केसरी आहे. तो जागतिक विजेता आहे. अनेक स्पर्धेचा अनुभव आहे. शिवराया चांदीच्या गदी सोन्याच्या गदीचा तो मानकरी ठरलेला आहे. अनेक स्पर्धेचा अनुभव आणि अनेक अधिवेशनाचा अनुभव असणारा प्रचंड मोठ्या ताकदीचा मोठी देहदृष्टी लाभलेला महेंद्र गायकवाड विरुद्ध संदीप मोटे हा सांगली जिल्ह्यामधील जत तालुक्यातला कंटेचा भोसले शाळेला सराव करतो. शहाजीनाना पवार पारगावकर यांचा पट्टा. कमी काळात त्याने चांगली तयारी केलेली आहे. 2022चं त्यानं अधिवेशन गाजवलं सातारा जिल्ह्याचं, 2023चं कोथरूडचं अधिवेशन गाजवलं, 2023चं फुलगावचं अधिवेशनमध्ये मातीमध्ये तो उपांत्य लढतीमध्ये सिकंदर शेख बरोबर चांगला लढला आणि आता सांगली जिल्ह्याचं तो ओपन गटामधनं महाराष्ट्र केसरीसाठी प्रतिनिधित्व करतो आहे. आत्तापर्यंत त्यानं 2 कुस्त्या चांगल्या काढलेल्या आहेत. कालच्या सत्रामध्ये सातारात गणेश कुंकुलेच्या बरोबर त्याची कुस्ती आली आणि गणेश कुंकुलेवरती विजय मिळवून त्यानं पुढल्या फेरीमध्ये धडक मारलेली आहे. आजच्या सायंकाळच्या सत्रामध्ये आज दिनांक 1 फेब्रुवारी 2025 सायंकाळच्या सत्रामध्ये महेंद्र गायकवाड आणि संदीप मोटे अशी तुल्यबळ लढत होणार आहे. त्याचबरोबर मातेवामध्ये वेताळ उर्फ दादा शेळके तोही राष्ट्रीय विजेता आहे आणि अनेक स्पर्धेचा अनुभव असणारा आणि महाराष्ट्रातले अनेक मैदानं गाजवणारा अत्यंत चाणाक्ष पैलवान आहे. तो घातकी पैलवान आहे, कधी काय करेल काय सांगता येत नाही. असा दादा शेळके आणि त्याच्या विरुद्ध लढणारा 2022चा उपमहाराष्ट्र केसरी आहे विशाल उर्फ प्रकाश बनकर म्हणून महाराष्ट्राला परिचित असणारा. कालच त्यानं एक 2019चे महाराष्ट्र केसरी हर्षवर्धन सदगीर याच्यावरती चांगला विजय मिळवून एक धक्कादायक निकाल त्यानं दिला. असे मातीमध्ये संध्याकाळच्या सत्रामध्ये कुस्त्या पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर विक्रमसिंह भोसले सोलापूर जिल्ह्यातील सांगोल तालुक्यातील खवसपूरचा वस्ताद भारत भोसले यांचा चिरंजीव आहे. भंडारा जिल्ह्याकडनं लढतोय. त्यानं काल एक प्रश्न लढत दिली अनिकेत मांगडे बरोबर पुण्याच्या मिळालेल्या संधीचं सोनं केलं आणि त्यानं धक्कादायक निकाल अगदी त्याच्या कमी वयामध्ये, वय वर्ष अगदी 20 वर्षाचं वय आहे आणि या कमी वयामध्ये प्रचंड असा अनुभव त्याला प्राप्त झालेला आहे आणि त्याच अनुभवाच्या जोरावरती त्यानं काल चांगली कामगिरी केली. तोही माती विभागामधनं आहे. आता माती विभागामधनं संध्याकाळच्या सत्रामध्ये कोण आता फायनलला पोहोचणार याची उत्सुकता लागलेली आहे. त्याचबरोबर माती विभागा, मॅट विभागात, माती विभागाबरोबर मॅट विभागामध्ये तुल्यबळ लढते. दोन वेळेला महाराष्ट्र केसरी झालेले जागतिक विजेते पहलवान शिवराज राक्षे विरुद्ध पृथ्वीराज मोहोळचं त्याच्या आव्हान आहे मोठं गादी विभागामधनं. कालच शिवराज राक्षे भाऊनी माऊली कोकाट्यावरती चांगला विजय मिळवला आणि आता सध्या त्यांची कुस्ती लढण्याची परिस्थिती किंवा आता जी कुस्ती लढतायत हे पाहून प्रचंड मोठा कॉन्फिडन्स त्यांच्या मनामध्ये आहे आणि तिसऱ्यांदा महाराष्ट्र केसरी होणारच असं सर्वांनाच उत्सुकता आहे आणि महाराष्ट्र केसरी होणारच या इराद्यानं ते मैदानामध्ये उतरलेले आहेत. त्याचबरोबर अनेक नव्या दमातले पहलवान आहेत. त्याचबरोबर या नगर जिल्ह्याचा सुदर्शन कोतकर नावाचा चांगला पहलवान महाराष्ट्रभर चाललेला आहे. तोही या स्पर्धेमध्ये चांगली चमकदार कामगिरी करायला लागलेला आहे. पृथ्वीराज मोहोळ, शिवराज राक्षे, सुदर्शन कोतकर असे गादी विभागामधनं तुल्यबळ असे पहलवानात महाराष्ट्र केसरीचे प्रबळ दावेदार मानले जात आहेत. महेंद्र गायकवाड 2022 साली हुकलेली संधी त्याच्यासाठी पुन्हा एकदा चालून आलेली आहे. तो जर महाराष्ट्र केसरी झाला तर महाराष्ट्राला 48वा महाराष्ट्र केसरी मिळणार आहे, कारण याच नगरमध्ये त्यानं सोन्याची गदा खांद्यावरती घेतलेली आहे शिवराय केसरीची. असा तुल्यबळ पैलवान आहे. त्याचबरोबर प्रकाश बनकर यालाही आपण आता अगदी नजर हे करून चालणार नाही. तोही चांगला प्रकाश झोकामध्ये आलेला आहे. 2022ची त्याची संधी हुकलेली ती संधी पुन्हा मिळवण्यासाठी प्रकाश बनकरही चांगल्या तयारीने उतरलेला आहे. त्याचबरोबर 2021 साली ज्यांच्या पायाला थोडीशी दुखापत झाली, 2022चं अधिवेशन चांगलं गाजवलं सातारा जिल्ह्याचं आणि ती दुखापतीने 2023 साली मुंडवर काढलं, पण त्या एन्जॉयमधनं चांगली तयारी करत फिनिश पक्षासारखा पुन्हा राखेमधनं उठून वेता उर्फ दादा शेळकेनी फार मोठी मुसंडी मारलेली आहे. आता अलीकडं पाहिलं तर महिना दीड महिन्याच्या याच्यामध्ये दादा शेळकेनी मैदानी कुस्त्या म्हणजे यात्रेतले जे मैदान भरतं त्यामधल्याच कुस्त्या अगदी प्रेक्षणीय केलेल्या, तोही महाराष्ट्र केसरीचा प्रबळ दावेदार आहे आणि अनेक अशा नवे पैलवान यांना संधी मिळालेली आहे. आता सायंकाळच्या सत्रामध्ये कडं आपल्या सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. या थार गाडीचा, या बोलेरो गाडीचा, या बुलेट गाडी आणि स्प्लेंडर गाडीचा, त्याबरोबर सोन्याची रिंग. आत्तापर्यंत अनेक अधिवेशन पार पडली, पण कुठल्याच अधिवेशनमध्ये सोन्याचं बक्षीस देण्यात आलं नव्हतं. पहिल्यांदाच आमदार संग्राम भैया जगताप यांनी सोन्याची रिंग तृतीय क्रमांक विजेता ठरणाऱ्या पलवांसाठी ठेवण्यात आलेलं आहे. तर पाहूया कोण होणार महाराष्ट्र केसरी. मी Kusthi Hach Dhyas YouTube चॅनलचे संस्थापक आणि भोसले शाळेचे एकेकाळचे सुप्रसिद्ध पैलवान, पारगावच्या मातीतील रत्न दीपक पवार यांना विनंती.
पब्लिक रिएक्शन पण आपण टाकणार आहे, ते आपण बघावी. धन्यवाद.